कोरियन आहे ना?
हे सगळे कोरियन सेट आहेत.
ओके.
हे 100चे 3 मध्ये आहेत.
डिझाईन बघा, तुम्हाला आता डिझाईन दाखवतो. हे
हे 250, 300,
ओके ओके. हे 10 रुपये. हे कितीला?
10 रुपयापासून.
10 रुपयाला नेल पॉलिश.
10 रुपये. त्याचं स्ट्रक्चर खूप छान आहे, हे पसरत नाही स्ट्रक्चर.
ओके. बॉक्स का?
मेकअप बॉक्स
अरे अरे, पूर्णच मिळतं की थोडं व्हरायटीज बघ.
28 कलर.
आणि दुसरे पण नेल्स आहे.
दुसरे पण डिझायनर नेल्स आहेत हे 100
नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुळशीबागमध्ये आलो होतो. तुळशीबागमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र लेन आहे ना, तिथं आतमध्ये आल्यानंतर एक आपल्याला ज्वेलरीचं शॉप मिळालं. ज्वेलरी आणि ब्युटी पार्लरचं साहित्य इथं मिळतं. तिथे आहे ना कोरियन टॉप्स स्पेशली इथं मिळतात. भरपूर प्रकारचे कोरियन टॉप्स 100 रुपयाला 3 आहे आणि एक घेतलं तर 40 रुपयाला आहे. भरपूर व्हरायटीचे जवळजवळ 200 प्रकारचे कोरियन टॉप्स मिळतात. हा, हे शॉप आहे ना सखी कलेक्शन आणि उमराचं झाडाच्या येथे सखी कलेक्शनच्या बरोबर हे शॉप आहे.
इथं आहेत की
त्यांचा ऍड्रेस आहे ना स्क्रीनवरती आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता बघू त्यांच्याकडे ब्युटी पार्लरचे साहित्य आणि कोरियन टॉप किती मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
याला कोरियन वाईफचे earrings आहेत आणि हे 100चे 3 आहेत.
ओके, दाखवा ना.
हे बघा, हे असे छान छान earrings आहेत 100ला 3 मध्ये.
हो, earrings
हे बघा, फार सुंदर earrings आहेत, सगळे न्यू डिझाईन आहे, न्यू फॅशन मध्ये हे सगळे earrings आहेत बघा.
100ला 3. आणि सिंगल घ्यायचं म्हटलं तर?
सिंगल 40ला एक आहे, 100ला 3.
ओके.
एकदम छान छान डिझाईन असतं आमच्याकडं, खूप छान कलेक्शन आहे.
हे कोरियन.
हे कोरियन वाईब्स मध्ये 100चे 3 आहे.
हा, इथं व्हरायटीज बघा.
हा बघा, असे सेट पण येतील तुम्हाला.
हो,
हे 40 रुपयाला एक आहे, 100चे 3
हा, हे असे पण प्रकारचे सेटचे मिळतात.
सेटचे त्यात
ओके, इथं पण सेट आहे.
सगळे कोरियन. हा, हे सगळे कोरियन सेट आहेत.
हे कोरियन आहे ना? ओके.
हे 100चे 3 मध्ये आहेत.
हो, याच्या व्हरायटी बघा किती आहे.
147 डिझाईन्स आहेत त्याच्यात, 147 डिझाईन्स.
वाव,
आणि रोज 2 दिवसाला रोज नवीन डिझाईन असतात.
हे बघा, ही किती व्हरायटी. ही दाखवतो का दोन?
हे बघा, बघा त्यात कलर्स बघा, हे सगळे कलर्स,
ओके,
हे सगळे न्यू कलर्स.
हे 100 रुपयाला तीन आणि एक घेतलं तर 40 रुपयाला.
100चे 3 आहेत.
दाखवा ना इकडे.
सगळे न्यू कलेक्शन आहे बघा इथं.
हे वेस्टर्न किती मस्त आहे.
हे वेस्टर्न
सगळं वेस्टर्न आहे.
दाखवतो का इकडं? ह्याची काय रेंज चालू होती?
हे 150 पासून स्टार्ट आहे.
150ला.
हा,
ओके, हेवी आहे मध्ये, हेवी मध्ये बघा हे.
हे एडी स्टोनचे पूर्ण
हे कोरियनच आहे ना?
सगळे कोरियन
अरे वाव, हे कोरियन किती मस्त आहे.
कलर्स आहेत त्याच्यात,
हा, याच्यात डिझाईन बघा, तुम्हाला आता डिझाईन दाखवतो. हे कोरियन टॉप्स आहे. ह्याच्यामध्ये पण व्हरायटीज बघा भेटेल.
खूप व्हरायटी.
हे पण व्हरायटीज बघा कोरियन मध्ये. हे एक वेगळे, हे वेगळ्या टाईप कोरियन टॉप्स. ओके, हे 150 रुपयाला. हे वरचं काय?
हे सगळे ट्रेडिशनल आहे. यात भरपूर कलर आहेत, भरपूर मॅचिंग.
काय ट्रेडिशनल. ह्याची काय रेंज चालू होती?
हे 150 पासून स्टार्ट आहे.
150 रुपयाला. हे झुमके, याच्यात किती व्हरायटीज यायचे दादांकडे.
खूप व्हरायटी, खूप खूप कलर्स आहेत आणि प्रत्येक कलर तुम्हाला मॅचिंग मिळेल त्यात.
ओके,
सगळे लाईट वेट एकदम.
हे बघा पूर्ण रेंज आहे यांच्याकडं. हे ट्रेडिशनल ना?
सगळे नवीन आलेत बघा हे. हे बघा, हे सगळे छान छान.
ओके, एक दाखवतो का?
हे बघा, फार सुंदर झुमके आहेत. यात छोट्या मोठे साईज मिळतात आणि हे सगळे लाईट वेट आहेत, सगळे लाईट वेट आहेत, कानाला काय त्रास होत नाही.
छोटी मोठी साईज मिळते का? हे दाखवतो का? ओके.
हे बघा,
वाव, ह्याची काय रेंज चालू होती?
100 100 100 रुपयाला एक.
100 रुपयाला आहे जोडी. ओके, हा हे 100 रुपयाला आहे. ट्रेडिशनल मध्ये मोठे घेतले तर हे 100 रुपयाला आहे.
हा, हे खूप व्हरायटी आहे, खूप कलर्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत, मॅचिंग कलर्स आहेत सगळे, सगळे सुंदर सुंदर आहेत आणि हे सगळे लाईट वेट आहेत सगळे.
ह्याच्यात पण व्हरायटीज भरपूर आहे. ओके. ओके, जयपुरी दाखवा.
यात तुम्हाला जयपुरी,
ओके,
यात काश्मीरीमध्ये हा एक नवीन आलाय.
वाव, तो मस्त आहे. ह्याची काय रेंज चालू होती?
हे 250 300
ओके ओके, हे काश्मीरी आहे.
काश्मीरीमध्ये. काश्मीरीमध्ये तुम्हाला ऑक्सिडाईजचे पण आहेत,
2 मिनिटं. हे झुमकेमध्ये पण भरपूर प्रकार आहे. हे काश्मीरीमध्ये ऑक्सिडाइज.
ऑक्सिडाईज गोल्डन सगळे.
ओके, 2 मिनिटं. बघा हे व्हरायटीज आहे. हे जयपुरी प्रिंटमध्ये सिंगल 250ला. बघा बेस्ट रेट, बघा सिंगल सिंगल बेस्ट रेट 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. डिझाईन बघा याची.
कसलं? हा, खडेवाले. हे ब्रेसलेटची व्हरायटी किती आहे दादांच्या बघा. आणि तुम्हाला असे पाहिजे असेल तर असं पण तुम्हाला ब्रेसलेट मिळतं.
फुल व्हरायटी, फुल व्हरायटी. इथं हे सगळे ब्रेसलेट आहे.
हा, ऑक्सिडाईजचे पण ब्रेसलेट आहे बघा.
ऑक्सिडाईजचे खूप व्हरायटी
ओके, तुम्हाला जर असं जर पाहिजे असेल तर असे पण ब्रेसलेट आहे. ब्रेसलेटचे पण व्हरायटी दादांकडे भरपूर आहे.
नाही बघ.
ओके, हे असे पण ब्रेसलेट आहे. ओके, ब्रेसलेटचे लेडीजचे व्हरायटी भरपूर आहे दादा.
नंतर हे सिरामिकची माळ आहे, लॉंग लास्टिंग, आयुष्यभर टिकता द्या, खराबच होत नाही.
सिरामिक, हो अरे सिरामिकची माळ कधी बघितली का तुम्ही अशी बघा.
ह्यात व्हरायटी आहे फुल
ओके, ही पण सिरामिकची?
सिरामिक. सगळे युनिक पीस आहेत, सगळे युनिक पीस.
हा, सिरामिक काय ते सिरामिक.
हे बघा इथं सगळे सिरामिकची माळ 200 रुपयाला.
सिरामिकची माळ कितीला चालू होते? 200 रुपयाला.
हे अँटी टर्निश चार्म्स आहे बघा.
होय, अँटिक पीस बघा सिरामिकची माळ. हो, अशा क्रिस्टल मध्ये पण आहे का? ओके
तर आता लग्न सराई आली म्हणून आता या नेलपेंट आल्यात बघा 10-20 रुपयापासून.
ओके.
नंतर या
अरे काय 10 रुपये. हे कितीला?
10 रुपयापासून, 10 रुपये.
10 रुपयाला नेल पॉलिश.
हे अशा 30 रुपयाला आहेत.
अरे
30ला. नंतर ती डॅनियलची ब्रँडेड नेलपेंट जी 150ला विकतो ती आमच्याकडे 50 रुपयाला आहे.
ओके, काय डॅनियलची 50 रुपयाला. अरे नेल पॉलिश.
ज्यात 36 कलर आहेत,
ओके,
त्यात सगळ्या मॅटमध्ये येतात, आईस मॅटमध्ये त्या सगळ्या.
आणि किती पण 30 रुपयाला एक चमकीवाली.
हे 30 रुपयाला बसतात. हा, ग्लिटरच्या आहेत, प्लेन आहे, मॅट आहे, सगळ्या आहेत.
ओके,
नंतर लिपस्टिकच्या वेगवेगळ्या शेड आहेत बघा. हे आता नूड कलर खूप चालतो सध्या.
हे लिस्ट का?
हा, हे लिपस्टिक आहे, त्याचं स्ट्रक्चर खूप छान आहे, हे पसरत नाही स्ट्रक्चर, लास्टिंगला छान आहेत त्या सगळ्या.
ओके ओके, ह्याची काय रेंज आहे?
हे 100ला आहे सगळ्या
100 रुपीज. हे सगळे लिपस्टिक.
लिपस्टिक, सगळे 100ला आहेत.
ओके ओके,
हो, हे लिक्विड लिपस्टिक आहे.
लिक्विड. ओके, हे सगळं 100 रुपयाला ना?
हो, 100. हे बघा, हे न्यू कलेक्शन आहे सगळ्या लिपस्टिकच्या लिक्विडमध्ये.
लिपस्टिक. ओके,
यात तुम्हाला 12 कलर आहेत वेगवेगळे, 12 शेड्स आहेत त्यात तुम्हाला
1200. ओके, 100 रुपयाला ना?
100.
हो, लिपस्टिक मध्ये पण बघा किती व्हरायटी आहे. हे काय आहे?
हे लिपग्लॉस आहे, लिपग्लॉस आहेत.
ओके, हे लिपस्टिक मध्ये पण बघा किती व्हरायटी आहे.
हे लिक्विड लिपस्टिक वगैरे सगळे आहे.
हे लिपस्टिक मध्ये किती प्रकार आहे.
लिक्विड लिपस्टिक मध्ये खूप प्रकार आहे.
हे लिक्विड लिपस्टिक. ओके,
स्टॉक भरपूर आहे पाहायला तेवढा. हे बघा, हे 24 नेल्स आहेत.
Okay okay ओके
हे आपण परत परत वापरू शकतात.
ओके
हे गॅरंटेड आहेत सगळे 24 नेल्स. ह्याच्या आतमध्ये तुम्हाला नेल स्टिकर्स आहेत, नेल फायलर आहे, तुम्ही शेप देऊ शकता.
okay okay
ह्याच्यावर तुम्ही नेल आर्ट करू शकता. ह्याच्यावर तुम्ही नेल आर्ट्स पण करू शकता ह्याच्यावर.
okay. ह्याची रेंज काय चालू होती?
हे जे रेंज आपल्याकडे 150 रुपयापासून आहे, 24 नेल्स 150 रुपयाला.
150 रुपये. ओके.
हा, आणि 28 कलर आहेत ह्याच्यात आपल्याकडे,
ह्याच्यात बघा एक कलर बघा आणि ह्याच्यात थोडे व्हरायटीज बघा आणि दुसरे पण नेल्स आहे.
28 कलर. दुसरे पण डिझायनर नेल्स आहेत, हे 180 रुपयाला आहेत,
हे डिझायनर. ओके, 180 रुपयाला.
180 रुपयाला.
हे डिझायनर नेल पण बघा किती भरपूर.
भरपूर आहे स्टॉक मध्ये.
ओके, हे नेल्सची व्हरायटी आहे.
नंतर आपल्या ओरिजिनल मध्ये ओरिजिनल सगळे लिप बाम आहेत, त्यात तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर्स मिळतील
ओके. हो, नेवेच्या कंपनीचे.
नेव्या कंपनीचे, मेबलिनचे पण आहेत.
हा, हे नेवे.
आणि हे सगळे आय काजळ आहेत सगळे तुम्हाला.
हो, ओके ओके. त्याच्यामध्ये काजळ पण आहे ब्रँडेड मध्ये आणि अशा पण आहे.
हे लिप लायनर आहे,
ओके, असे पण घेऊ शकतो.
हे स्विस ब्युटीचे लिप लायनर आहे.
ओके
आयशॅडो पॅलेट आहे हा.
ओके
हे ऑल लेडीचा, स्विस ब्युटीचा, हॅरी पॉटरचा, असे वेगवेगळे आयशॅडो पॅलेट आहेत इथं.
ओके. दाखवा ना एक दोन अजून.
हे ह्याची रेंज 200 रुपयापासून स्टार्ट होती रेंज, डार्क लाईट स्टार्ट होते रेंज.
200 रुपयापासून. हे 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ह्याच्या व्हरायटीज बघा किती आहे दादांकडे. बघा किती व्हरायटी.
खूप व्हरायटी, खूप शेड्स आहेत त्याच्यात. 36 शेड्स आहेत, 24 शेड्स आहे, 12.
ब्युटी पार्लर मध्ये हे शेड्स आहे. 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळ्या शेप मध्ये आणि वेगवेगळ्या साईज मध्ये मिळतात त्यांच्याकडे. हे ADS आहे. ह्याची काय रेंज चालू होती?
हे 250 पासून स्टार्ट आहे.
ओके, 250 रुपयापासून. आणि वेगवेगळ्या शेप मध्ये छोटे पण मेकअप बघा.
छोटे
हे छोटी साईज आहे.
मीडियम साईज आहे, लहान मुलांसाठी पण आहेत त्याच्यात,
हे बघा, हे शेप आहे.
लहान मुलांसाठी पण आहेत ह्यात. ह्यात नोटबुक आहे बघा, ही
ओके,
नोटबुक म्हणतात त्याला मेकअप बॉक्स मध्ये. हा बघा, ही नोटबुक आहे, ही
330 रुपये.
हे पूर्ण अख्खा मेकअपचं सेट आहे.
पूर्ण मेकअप बॉक्स आहे, शेड I शॅडोचे वगैरे.
ओके, बघा अजून काय आहे काय ते बघा, हे पूर्ण 15-16 डिझाईन मध्ये मिळतात हे. ओके, हे छोटी साईज आहे.
छोटे साईज मध्ये बघा,
हे कितीला मिळते छोटी?
हे 150 रुपयाला.
150. ओके
हे मॅकचे कॉम्पॅक्ट पावडर आहे, मॅक फिटमी.
ओके.
ते हुडा ब्युटी ऑइल, हे सगळे कॉम्पॅक्ट बघा खूप चालतात सध्या.
ओके.
ह्यात तुम्हाला तुमच्या स्किननुसार तुम्हाला शेड मिळेल.
ओके.
ह्या स्किननुसार तुमचे शेड्स आहेत अवेलेबल.
ह्याची काय रेंज चालू होते?
हे 150 पासून स्टार्ट आहेत सगळे, 150 200 वाले
ओके. हे कॉम्पॅक्ट पण मिळतं तुमच्याकडे.
कॉम्पॅक्ट पण मिळतात.
हे ब्रँडेड ब्रँडेड कंपनीचे तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पण मिळतात.
फाउंडेशन आहेत, मेकअप फिक्सर आहे, बीबी क्रीम आहे, सीसी क्रीम आहे, मेकअप फिक्सर आहे, त्यात प्रायमर आहे.
ओके. म्हणजे पूर्ण ब्युटी पार्लरचं साहित्य मिळतं तुमच्याकडे.
नंतर हे सगळे पूर्ण ब्युटी पार्लरचं साहित्य आहे, त्यात जसं लागेल तसं हेअर स्प्रे वगैरे, हेअर स्प्रे सगळे, हेअर परफ्यूम सगळं मिळेल तुम्हाला त्यात.
ओके. हां. ओके ओके. धन्यवाद. मिळते बघा.
लग्न सराच्या हिशोबाने या साडी पिन आहेत, 60, 70, 80, 100 रुपये रेट आहे.
हा, साडी पिन पण वेगवेगळ्या प्रकार, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे साडी पिन पण आहे. आणि तुम्हाला जर असे पिन पाहिजे तर ह्या पण बघा डिझाईन मध्ये पिन पण आहे. ओके. दादा, तुम्ही ब्युटी पार्लरचं आणि कोरियन टॉपचं भरपूर दाखवले.
कोरियनचं बरोबर.
तुमचं शॉपचं तुमचं नाव काय आहे दादा?
माझं नाव नरेश काका म्हणून मला ओळखतात सगळे, सगळे कस्टमर.
आणि पत्ता काय?
आपलं बँक ऑफ महाराष्ट्रापासून आतमध्ये आलं ना की उमराच्या झाडाच्या शेजारीच आपलं आहे, दुकानाच्या समोर, सखी दुकानाच्या समोर.
हां. ओके, धन्यवाद. धन्यवाद. आणि 7 दिवस चालू असतं ना?
हो हो, 7 दिवस चालू असतं.
तर पुणेकर, तुम्हाला हे तुळशीबागमध्ये आहे ना शॉप आहे ना, ते बँक ऑफ महाराष्ट्र लेन आहे ना, त्याच्या इथं सखी कलेक्शनच्या बरोबर समोर हे काकांचं शॉप आहे. इथे आहे ना मला सगळ्यात जास्त हे कोरियन टॉप्स आवडले. तर एकदा शॉपला व्हिजिट करा काकांच्या. आणि इथं भरपूर आणि ब्युटी पार्लरचे साहित्य पण इथं मिळतात. तर गेले 38 वर्ष झाले हे शॉप चालवतात. तर एक नवीन व्हिडिओ, चला भेटू एक नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.